The Daily Update News.
नव जयहिंद मंडळातर्फे राज्यस्तरीय विदर्भ खो खो स्पर्धेचं आयोजन. क्रीडा क्षेत्रात नावलौकिक असलेल्या यवतमाळच्या नव जयहिंद मंडळातर्फे स्वर्गीय चिंतामणी भाऊ पांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राज्यस्तरीय विदर्भ खो खो स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. दिनांक एकतीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अभ्यंकर कन्या शाळा प्रांगण, आर्णी मार्ग, यवतमाळ या भव्य स्पर्धेमध्ये विदर्भातील पुरुष आणि महिला गटातील एकोणतीस नामांकित मंडळांचे संघ सहभागी होणार आहेत. नागपूर शहर पोलीस, विदर्भ युथ क्रीडा मंडळ काटोल, राजापेठ स्पोर्टिंग क्लब अमरावती, अनंत क्रीडा मंडळ अकोला यांसह अनेक बलाढ्य संघ यात सहभागी आहेत. नव जयहिंद मंडळामध्ये सराव करणाऱ्या खेळाडूंच्या प्रतिभेला वाव मिळावा या उद्देशाने हे आयोजन करण्यात आले आहे. मुंबई टायटल अल्टिमेट खो खो, खेलो इंडिया राष्ट्रीय स्पर्धा आणि भारतीय खो खो संघ प्रशिक्षण शिबिरात सहभागी झालेले स्टार खेळाडू, उदाहरणार्थ फैजान पठाण, लकी सिंगर, मनोज घोटेकर, कोमल महाजन, श्रुती ढाकरगे, ऐश्वर्या ढोके या स्पर्धेत खेळणार आहेत. पुरुष व महिला दोन्ही गटांसाठी प्रथम पारितोषिक एकावन्न हजार रुपये, द्वितीय एकतीस हजार रुपये, तृतीय एकवीस हजार रुपये आणि चतुर्थ अकरा हजार रुपये आहे. तसेच वैयक्तिक बक्षिसेही दिली जाणार आहेत. खेळाडूंसाठी निवासी आणि भोजन व्यवस्था मंडळाकडून करण्यात आली आहे. स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन मंडळाचे अध्यक्ष विनायकराव बोदडे, उपाध्यक्ष बाळासाहेब दौलतकर, सचिव प्रशांत वानखडे, प्राध्यापक विकास टोणे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी केले आहे. स्थळ अभ्यंकर कन्या शाळेचे प्रांगण, यवतमाळ. वेळ सकाळी सात ते दुपारी एक आणि दुपारी चार ते रात्री बारा वाजेपर्यंत. तर नाम यादी आवाहन करणाऱ्या यांमध्ये विनायकराव बोदडे, बाळासाहेब दौलतकार, प्रशांत वानखडे, प्राध्यापक विकास टोणे, प्रदीप वानखडे, अमोल बोदडे, अविनाश जोशी, प्राचार्य जयंत चतुर, सुनील वानखडे, विलास किनवटकर, कैलास शिंदे, नमोद बल्लाळ, कैलास राऊत, सचिन दरेकर, अजय निनगुरकर, जुमू लालूवाले, पंकज रोहणकर, आशिष प्यारेवाले, अमोल ढोणे.
म्हणजे जेवणाची जी व्यवस्था असते तर ती जेवण करण्याची व्यवस्था काही ठिकाणी जेवण एवढं चांगल्या पद्धतीने दिलं जात नाही. ग्राउंड जे आहे हे मैदान चांगल्या पद्धतीने नसतं. विदर्भामध्ये सगळीकडे पांढऱ्या मातीचे मैदान असतात, एकदम प्लेन. त्या ह्याच्यावर खेळताना खेळाडूंचे सगळे पाय चिरल्या जातात. आणि निवासाची व्यवस्था जी आहे, मग कुठे सतरंजी दिली जाते, काही पाच गाद्या दिल्या जातात किंवा काय. तर आम्ही हा विचार करून स्पर्धा घेतली की आमच्या स्पर्धा यावेळेस आम्ही खेळाडू केंद्रित घेतलेला आहे. खेळाडूंसाठी उत्कृष्ट निवास व्यवस्था, उत्कृष्ट भोजन व्यवस्था आणि उत्कृष्ट मैदानाची व्यवस्था हे आम्ही त्याच्याकडे जास्त फोकस केलेला आहे. आपण जवळची लाल माती आणून आपलं लाल मातीचं ग्राउंड, आपल्या जवळची जी लाल माती आहे ही महाराष्ट्रामध्ये कुठेही मिळत नाही एवढी चांगली लाल माती असते. त्याच्यामुळे पूर्ण विदर्भातले, महाराष्ट्रातले खेळाडू जेव्हा येतात तेव्हा आपल्या मैदानाची स्तुती करत असतात की आपलं मैदान खूप चांगलं आहे बा. तर आपण त्या लाल मातीचं मैदान केलेलं आहे. प्रेक्षकांना बसण्यासाठी तिथे आसन व्यवस्था केलेली आहे, गॅलरी तयार केलेली आहे. त्या व्यतिरिक्त रात्री आणि सकाळी अशा दोन सत्रांमध्ये सामने खेळवण्यात येणार आहे. सकाळी सात वाजतापासून तर दुपारी एक वाजेपर्यंत आणि दुपारी चार वाजतापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत हे सामने चालतील. खेळाडूंना स्पर्धेमध्ये आल्यानंतर खास म्हणजे काही ज्या मोठ्या मोठ्या स्पर्धा होतात तिथे एकदम खो खोच्या ह्याच्यामध्ये तिसरं बक्षीस दोन हजार, तीन हजार, म्हणजे अकरा हजार, पाच हजार, सात हजार असे बक्षीस असतात. तर ही प्रथा कुठेतरी मोडल्या गेली पाहिजे. आपल्या खो खोच्या स्पर्धेला एक चांगला दर्जा मिळाला पाहिजे आणि त्याची सुरुवात आपण केली पाहिजे. या उद्देशाने आम्ही पहिले एकावन्न हजाराचं पहिलं बक्षीस ठेवलं आहे. त्यासोबत स्पर्धेमध्ये जेवढे पण आपले साडेचारशे प्लेअर सहभागी होणार आहेत त्या प्रत्येकांना आपण एक गिफ्ट देणार आहोत. त्यासोबतच वैयक्तिक जे बक्षीस असतात प्रत्येक सामन्याला सामनावीराचं एक पारितोषिक राहणार आहे. उत्कृष्ट रक्षक, संरक्षक आणि उत्कृष्ट आक्रमक असे महिला आणि पुरुष गटात दोन दोन हे दिल्या जाणार आहे. आणि स्पर्धेचं मॅन ऑफ the series आणि वुमन ऑफ the series हे दोन बक्षीस पण आपण वैयक्तिक दिलं जात आहे, जेणेकरून खेळाडूंना या स्पर्धेच्या माध्यमातून चांगल्या सुविधा मिळाव्या आणि खो खोच्या स्पर्धांचा दर्जा कुठेतरी सुधारावा हा उद्देश ठेवून आम्ही या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.